नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज जरा वेगळा विषय घेऊया, कारण काय झालंय, शिवसेनेच्या uddhav thackeray गटाची आता काळजी वाटू लागली आहे. कदाचित एकेकाळी मी सामना या त्यांच्या मुखपत्रामध्ये वृत्तसंपादक होतो म्हणून असेल, कट्टर हिंदुत्ववादी होतो म्हणून असेल, किंवा त्यांची shivsena, शिवसेनेचा उबाठा गट हा दोन्ही काँग्रेसच्या दावणीला बांधला म्हणून असेल, पण उद्धव ठाकरेंची काळजी वाटू लागली आहे. या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांनी काय मिळवलं हा खरा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत काय मिळवलं? कारण सगळ्यात महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांमध्ये मोठा सेटबॅक जर बसला असेल तर अजितदादा गटानंतर उद्धव ठाकरे गटाला. म्हणून आजचं माझं म्हणणं आहे, उद्धवजी तुम्हाला काय मिळालं हो? लोकसभेचा निकाल लागला आणि उद्धव ठाकरेंच्या गटाला फक्त 9 जागा मिळाल्या, 21 जागा लढवल्या होत्या. आणि महत्त्वाचं लक्षात आलं की त्यांचा स्ट्राईक रेट हा फक्त 30% होता. आणि सहकारी पक्षामध्ये शरद पवारांना आजवर लोकसभेच्या जेवढ्या जागा मिळाल्या नाहीत तेवढ्या मिळवून ते विजयी मिरवणुका काढू लागले. आणि काँग्रेसचे तर आज दिवाळीच झाली, एक जागा होती तिथून ते 13 जागांवर पोचले. मग माझं म्हणणं असं आहे उद्धव साहेब की महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करून किंवा त्यांच्याबरोबर जाऊन तुमचा नेमका फायदा काय झाला? उलट तुमच्यावर जो हिंदुत्ववादाचा शिक्का होता तो त्यांनी पुसून टाकला आणि एक धर्मनिरपेक्ष uddhav thackeray, धर्मनिरपेक्ष shivsena अशी तुमची ओळख या जगाला करून दिली. काय मिळालं तुम्ही? काहीच नाही. आणि त्याच्यातून काय निष्पन्न झालं मग? जनाब बाळासाहेब ठाकरे, अजान स्पर्धा, अफजुल्याचं कौतुक हे करण्याची वेळ तुमच्यावर आणली. एकेकाळी शिवसेनेला वसंतदादा पाटलांनी मोठं केलं हे आम्ही लहानपणी ऐकायचो, पण नंतर एकदा sharad pawar असं म्हणून गेले होते की shivsena संपल्याशिवाय त्यांची काँग्रेस वाढणार नाही, आणि त्या दिशेनं त्यांनी पावलं टाकली की काय कोणास ठाऊक, माहीत नाही.
आज एका वृत्तपत्रामध्ये शरद पवारांची मुलाखत प्रसिद्ध झाली, मुद्दाम वाचा, की 2014 सालीच आम्ही महाविकास आघाडीचा प्लॅन केला होता. म्हणजे थोडक्यात काय, उद्धव ठाकरेंना संपवण्याचा चंग त्यांनी 2014 साली बांधला होता आणि आज 10 वर्षांनी म्हणजे 2024 साली त्याला बऱ्यापैकी फळ मिळालेलं आहे. त्यामुळं काय झालं, तुमचा जनाधार गेला, marathi लोकांचं तुमच्यावर असलेलं प्रेम गेलं, आमच्यासारखे हिंदुत्ववादी दुरावले आणि या सगळ्यांचा वापर करून दोन्ही काँग्रेस पुढे गेल्या आणि तुमच्या पक्षाला मात्र जागा कमी आल्या. आलं का लक्षात? क्षणभर लोकसभेचा विषय आपण सोडून देऊ. आता विधानसभेला काय होणार आहे? निवडणुकीच्या वेळी तुम्हाला सगळ्यात मोठी तडजोड करावी लागणार आहे, कारण मोठा भाऊ असं नाना पटोले म्हणून गेलेत. काँग्रेसला 13 जागा आहेत, त्यामुळं काँग्रेस जास्तीत जास्त जागांवर क्लेम करणार आणि ॲडजस्टमेंट मात्र तुमच्या नशिबी येणार. तुमचा स्ट्राईक रेट 30% मगाशी सांगितलं, आणि त्यामुळं 288 पैकी सर्वात जास्त जागा हे काँग्रेस घेतील आणि उरलेल्या जागा ह्या तुमच्या नशिबी येतील. त्यामध्ये पुन्हा sharad pawar हे धूर्त राजकारणी आहेत, बुजुर्ग आहेत, प्रत्येक मतदारसंघातले प्रत्येक वॉर्ड त्यांना पाठ आहे. त्यामुळं कोणत्या जागा आपण घ्यायच्या, कोणत्या काँग्रेसला द्यायच्या आणि कोणत्या उद्धव ठाकरेंच्या गळ्यात मारायच्या याचे त्यांचे ठोकताळे एव्हाना झाले असतील. आता बघूया, तुम्ही दुरावल्यामुळं तिकडं भाजपचा काय तोटा झाला. ठीक आहे, महाराष्ट्रात तोटा झाला असेल, पण मोदींनी केंद्रामध्ये हायटेक तर केली, हे तर मान्य करा. हे सरकार बहुमतात आहे. तुम्ही जरी किती म्हटला, तुमचा प्रवक्ता जरी किती म्हटला तरी हे सरकार हे बहुमतात आहे आणि 5 वर्ष पूर्ण करणार आहे. त्यामुळे या 5 वर्षात तुमचे आणखी खच्चीकरण करण्याची जबाबदारी दोन्ही काँग्रेस घेतील. तेव्हा काय करणार आहेत साहेब? आणि आता दुसरं, दोन गोष्टी तुमच्या दृष्टीने आता महत्त्वाच्या आहेत. एक तर युटर्न घेऊन हिंदुत्वाचा झेंडा तुम्ही हातात धरू शकत नाही आणि तुम्हाला चक्रव्यूहात अडकवले, त्यामुळं तुमच्यावर जो सर्व धर्म समभाव हा जो शिक्का बसलाय ना, तो आता पुसू शकत नाही. त्यामुळं ह्या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडणं हे तुमची आता जबाबदारी आहे. तुम्ही पूर्णपणे फसला आहात. एक सांगू उद्धव साहेब, आम्ही बाळासाहेब ठाकरे पण पाहिले होते, पण तुम्ही अगदी साधे राजकारणी आहात हो. तुम्हाला छक्के पंजे जमत नाही किंवा तुम्हाला राजकारण जमत नाही आहे.
राजकारणी माणसाला आवश्यक असणारी चलाखी तुमच्याकडं नाही, पण या तुमच्या स्वभावाच्या, तुमच्या चुकांचा फायदा दोन्ही काँग्रेस घेत आहेत आणि तुम्हाला चुकीचे सल्ले देणारे तुमच्या भोवती जी घोळका करून बसलेली माणसं आहेत त्याच्यामुळं तुम्ही दिवसेंदिवस अडचणीत सापडत चाललाय. आणि हो, एक सांगायचं राहिलं, आता तुम्ही इंडी आघाडीचा भाग असा किंवा नसा त्यांना काही फरक पडणार नाही आहे, कारण तसंही त्यांचं सरकार येणारच नव्हतं हे त्यांनाही ठाऊक होतं. तुम्ही मात्र आपला जुना चेहरा टाकून दिला आणि तुमचा नवा चेहरा तुम्हाला सुचू देत नाही आहे, सूट होत नाही आहे. अशा अवस्थेत तुम्हाला पोचवून ही इंडी आघाडी तुम्हाला धोक्याच्या गर्तेत नेऊन टाकत आहे. अजून साहेब सावध व्हा. आमच्यासारखे जुने शिवसैनिक तुमचं भलं इच्छितो आहोत, एवढाच पुरेसे. ही झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे उद्धवजी अजून ओळखा. उद्धवजी अजून ओळखा, नको त्यांचा पुळका. झालं काय, इतरांचा फायदा उबाठा गाळात जाय. खरंच होती तीन पायांची शर्यत, जिंकलो का नाही? नाना काकांचे गट लई मजेत, त्यांचं कुठं गेलं काय? मातोश्रीचा मात्र कशात काय अन फटक्यात पाय. काँग्रेसनं मारली मुसंडी, एक वरनं 13चा आकडा. काँग्रेस पुढे गेलं. काँग्रेसनं मारली मुसंडी, एक वरनं 13चा आकडा. उच्चांक गाठला, शड्डू ठोकतो काकांचा फाकडा. उबाठाची घसरगुंडी, शर्ट गेला, नुसतीच राहिली बंडी. विरोधक तर म्हणू लागले खाली मुंडी पाताळ दुंडी. साहेब आपली माणसं आपले मतदार ओळखा. साहेब आपली माणसं आपले मतदार ओळखा. यापुढं कार्यकर्ता कट्टर हवा, अजिबात नको गळका. तुमच्या भोवतीचा घोळका, विषवल्लीचा विळखा. हिंदुत्वाचा मार्ग खरा, नको धर्मनिरपेक्षतेचा पुळका. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे आपल्याला आवडली असेलच, लाईक करा, इतर ग्रुप्सवर मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशा एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.